श्री swamisamarth. बऱ्याच जणांना कामात यश मिळत नाही. सुरू केलेलं काम अर्ध्यातच थांबतं किंवा कार्य लांबलं जातं. अशा वेळी सर्व प्रयत्न करूनही ते काम पूर्ण होत नाही. यावेळेस आपल्याला काही सुचत नाही की आता आपण पुढं काय करावं. मग आपण आपल्या देवाला नवस करतो, पण तरीही ते काम पूर्ण होत नाही. यावर एक खात्रीशीर उपाय सांगते. गुरुचरित्र ग्रंथातील 14वा अध्याय जास्तीत जास्त 21 दिवस खंड न पडता रोज वाचावा. रोज वाचल्यामुळे आपल्या कामामधील सर्व अडथळे हळूहळू दूर होण्यास मदत होईल. तसेच तुमचे काम पूर्ण झाले तर हा 14वा अध्याय तुम्ही रोज देखील वाचू शकता. तुमच्या घरात सुख शांती नांदेल. तसेच तुम्ही जे काम ठरवले आहे ते पूर्ण होण्यास मदत होईल. घरात सुख शांती सर्व काही चांगलेच घडेल. श्री swamisamarth. धन्यवाद.